नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि दादानी काहीतरी खायला आणलंय, तर मी म्हटलं चला बघूया. दादानी पिशवी इथं ठेवले आणि बाहेर गेलाय, तर आपण ती खोलून बघूया. चला.
मम्मीला
कोणाला आणलंय बाळा? दोन्ही मी खाऊ? हा समीर, मग
काय मला
काय मला निघ काहीतरी खायला आणलंय दादानी. Wow, sandwich. आणि हे काय ग?
सॉस.
सॉस. आणि चटणी कुठे लावायची? आता लावून नाही आणली, चटणी कुठे लावायची?
लाव सँडविचला.
अरे सँडविचला म्हणजे तू काय बोललास मला फोन करून की मी तुला सँडविच आणतो, तू अख्खा खा आणि मला एक घास दे, असं बोललास ना?
तुझं काय जातं तू एक तास खा, बाकी सगळे खाणार
हा बरोबर.
असं बोलला. तोच सँडविच आहे ना? अच्छा,
पप्पा बोलले की तुम्हाला देणार आहे.
मला टोस्ट आणलंय ना?
हम्म.
हा कोणता आहे ग मग?
सगळे तिन्ही सेम आहे.
याला कटिंग कशाने करायचं?
ऑलरेडी कट आहे, कटेड आहे ते. काट हे ना, हे आपल्याला नंतर खायचं. हे ना ब्रेड असतं, तर ते ना नंतर खायचं असतं. हे तिखट लागल्यावर हे खायचं.
आणि हा कुत्रा आला आता, तो पण कुत्रा आला.
असं आहे काय? ये बाई बाई, आला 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 कुत्रा. नका बोलू, माझ्या बाबले आहे ती. बघ सँडविच आहे.
हा कुत्रा आलाय बोलतात, तू पण एक कुत्रा आहेस.
जा, तू कुत्रा आहे, तो माणूस आहे. नो बाबू, भिजून आली तू? ए छान आहे समीर, मस्त आहे, मस्त आहे.
हा ना, मग उठ आता.
समीरने आणलाय आणि मी सगळं संपवून टाकणार आहे. माझ्या बाबुली पण मागतोय. बाबूला ह्याच्यात कसला वास येतो माहिती का? चीजचा.
हम्म.
तो चीजसाठी हे करतोय, बाकी खाणार नाही काय. हे बघ, चल बाबूला चीज देऊया.
कसं करायचं?
संध्याकाळचा नाश्ता घे दादा खायला. टायगर, काय काय चाललंय तुझं अजून? खाल्लं ना तू? खात नाहीस ना? हां, मग बॉल खेळ गपचूप आणि वर जाऊ नकोस, वर जाऊ नको बॉल घेऊ ना. आता बॉल खेळ गपचूप. सुमित, ती तुला नेलेलं ना रे, लगेच आलास तू. तो असंच करतो, त्याला लगेच नेतो आणि लगेच सोडून येतो. इथं 10 मिनिटं पण बसून देत नाही. लगेच पाऊस आला की लगेच देतो सोडून त्याला. जा म्हणतो घरी. बाबल्या गेला तिथं, काय करतो आता? खोदकाम चालू झालं बाबल्याचं.
काय बघा मुडकं कुठं घातलंय तिने आता, कुठं तोंड घातलं त्यांनी. बॉल आहे याच्या मागं, बघा इकडं बॉल आहे, ठेवले मी ड्रॉवर मध्ये, बघ तिथून घे. ए ए काय तिथं? हा गप्प झोपून राहा तिथं, उचापत्या करत बसू नको, त्याखाली पाय घालून ना घासू नकोस, नको नको ते नकाला हे होतील, तुटून जातील आणि बोटांना सगळ्या पायाच्या चिरा पडतील, कळलं का? हा त्याच्या आतमध्ये तोंड घालून बसू नकोस, तिथं बॉल नाहीये. वास घेतोय बघा कसा बॉलचा. ए गरीबाच्या लेकरा, हा गरीबाचा लेकरू बघा हलतच नाही इथून. आणि याची इथून न हलण्याची ट्रिक बघा, इथून तुम्हाला काय दिसतंय का? हे बघा, हे येल्लो कलरचे जे स्टिक आहेत ना, ह्या हे बघा, त्याच्यासाठी हा इथं बसून राहिलाय. आणि <laughs> याला वाटतंय ते बॉल कसा येतो आपोआप चालत, तसा ते स्टिक येणार आहेत. हा येड्या, हे बघा आता मी खोलते ना, हे बघा. चल घे, जा घे, तुला पाहिजेत ना घे हातानी. एवढा हावरा आहे ना या स्टिकसाठी, एक नंबर. तर हा जा आता, तेवढी संपवल आणि परत ये ना इथं. आता फक्त मजा मजा बघा फक्त तुम्ही आता. आला आला, आता परत बघल तिथं. काय आता संपलं ते, आता नाही ड्रॉवर खोलत नाही. तुला ना काचेमधून दिसतंय ना, हे काचेतून ना इकडे ठेवलंच नाही पाहिजे, हे लपून ठेवलं पाहिजे कुठंतरी. हा हा बघा बघा कसा हावरा बघत बसलाय. चाल, मिळणार नाही, सारखं सारखं खायचं नसतं. काल नाही आणलं तर सगळं संपवून टाक लगेच. लय तुला डोकं दिलंय जसं काय. तिथंच येतो आणि बघत राहतो नुसतं त्या काचेकडं. तीच उभं राहणार, जाऊ दे, बसू दे इथं, मला तरी काय करायचंय. मला आपले फुलदाणी लावायचे, मी फुलं धुतलीत, मी फुलं सगळी धुतलीत ना. हा ही बाई फुलं धुतलीत, खायचीत फुलं, खा, खातो का, खा ना जनावरा, जे भेटल ते खातंय नुसतं.
आज काय रेसिपी?
आज रेसिपी आहे तिखट डाळ. तर तिखट डाळीसाठी मी इथे बघा मसूरची डाळ आणि मुगाची डाळ अशी थोडी थोडी घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
आता ही स्वच्छ धुवून घ्यायची मस्तपैकी.
आणि तिला फोडणीसाठी कढीपत्त्याची 4-5 पाने, एक बारीक आकाराचा कांदा बारीक चिरलेला, अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर याची फोडणी द्यायची.
हम्म. कांदा.
तर सर्वात आधी मी काय करते, डाळीला चांगली धुवून घेते. आता इथं बघा मी कुकर ठेवलाय आणि कुकरमध्ये आता तेल घालून घेते.
हम्म. हम्म.
कुकर चांगलं तापलाय. तर मगाशी बघा मी लसूण दाखवायची राहिली तुम्हाला.
हम्म.
तर लसणाच्या आहेत ना या पाकळ्या थोड्याशा बारीक ठेचून घेतल्या, तर ते लसूण घालून घ्यायच्या पहिले, त्याच्यानंतर कांदा, की लगेच कढीपत्त्याची पाने.
हम्म.
कांदा चांगला लालसर होईपर्यंत आता आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. अजून हे बघा, हे कोथिंबीर आणि टोमॅटो आहे ना, ते मी या डाळीतच घालून घेते. डाळ धुतले त्यात, म्हणजे काय फोडणीला द्यायची गरज नाही, त्याच्यासोबतच हे टाकून द्यायचं. टोपामध्ये केली तरी काय नाही, कारण मुगाची डाळ आणि मसूरची डाळ आहे ना बारीक आहे, ती पटकन शिजली जाते म्हणून. यामध्ये आता मसाले घालून घेऊया. कांदा चांगला लाल झाला आहे बघ, हे बघा कांदा चांगला शिजला आहे ना.
हम्म.
तर इथे बघा आता हळद, हल्दी आणि एक चमचा लाल तिखट.
हल्दी.
त्यानंतर हे एकत्र करून घ्यायचं. मग लगेच ही डाळ आणि टोमॅटो कोथिंबीर आहे टाकले, ते सगळं यामध्ये घालायचं.
आणि किती शिट्ट्या द्यायच्या याला?
याला काय नाही, याला 2 शिट्ट्या दिल्या तरी चांगलं आहे, एकदम शिजून येतील मस्त. कारण हां, आणि अशीच नाही आता शिजवायचे, अजून याच्यामध्ये एक टाकायची वस्तू ती म्हणजे आपली ही बघा, हे माझं कांदा, सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण हे भाजून जे आपण वाटण तयार करतो ना, तर ते वाटण मी यामध्ये आता घालून घेणार आहे.
पूर्ण शिजेल ते. हम्म. अच्छा.
तर हे बघा एवढं घालायचं, जास्त नाही घालायचं आहे, हे पण खूप होईल मला वाटतं. हां, एवढे एक फुल चमचा भरून ह्याच्यानी डाळ मस्तपैकी घट्ट होणार.
हम्म.
त्याच्यात जेवढं पाणी लागेल तेवढं मी घालून घेते आणि मग नंतर कुकरला झाकण लावते. मीठही घालायचे, तर चवीनुसार मीठ पण घातलं. गॅस फास्ट करून आता याला झाकण लावून घेते.
ओके.
याच्या 2 ते अडीच शिट्टी, अडीच शिट्टी म्हटली तर कशी असते माहिती आहे का, 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि तिसरी शिट्टी जेव्हा व्हायला येते ना तिला वर येऊ द्यायची नाही, लगेच गॅस घालवायचा, म्हणजे ती अडीच शिट्टी, कळलं? म्हणजे त्याची जी वाफ असते ना ती आतमध्ये जाम होते ना, मग त्याच्याने अजून शिजली जाते.
ओके.
तर हिची अडीच शिट्टी मी देणार आहे.
ओ.
मस्त मोठे मोठे असे बोंबील घेतले, मच्छीवाला आज सकाळी आलेला ना, मग दुपारी नाही केले, म्हटलं रात्री करूया.
दुपारी बांगडा खाल्ला ना आपण.
हा बांगडा खाल्ला, त्याची रेसिपी नाही दाखवली, काही एवढी हे नव्हती, म्हटलं वेळ झालेला ना म्हणून नाही दाखवली. तर आता इथं काय करूया बघा, या बोंबीलला आलं लसूणाची पेस्ट जी मी खलबत्त्यात कुटून घेतलेली नेहमीप्रमाणे, ओके.
हम्म.
हळद अर्धा चमचा, एका बाउलमध्ये सगळं घालून घेते. लाल तिखट 2.5 चमचे लाल तिखट, कोकमाचा आगळ अंदाजानुसार घेते, तर 1 ते 1.5 चमचा असेल, जास्त आंबट नको व्हायला ना. आता या बोंबीलच्या अंदाजानुसार मीठ, हे असं सगळं एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये हे बोंबील असे मिक्स करून टाकायचे,
ओ.
समजलं?
हम्म.
म्हणजे सगळीकडे याला असा हा मसाला लागला गेला पाहिजे.
मांदेली दिसते ती. तुम्ही मांदेली नाही खात?
मांदेळी खातो पण आता पावसामध्ये मांदेळी येत नाही.
येत नाही.
जे येतंय ते घ्यायचं, मागच बोलली मी, जे भेटतंय ते घ्यायचं आणि गप्प खायचं, जीव म्हणी मन मारत बसायचं नाही. तर हे मस्तपैकी याला सगळा मसाला चोळून घेतलाय.
हम्म.
तर आता काय करायचं, याच्यावरती झाकण लावून याला एक 15-20 मिनिटं बाजूला ठेवायचं. तर त्या 15-20 मिनिटं आपले आपण वाया नाही घालवायचे, त्याच्या बदले आपण भाकऱ्या करायच्या.
हम्म.
तर भाकऱ्या झाल्याच्या नंतरच मग आपल्याला तव्यावरती फ्राय करून घ्यायचेत ना.
वेरी. हम्म.
तर मग चला आता भाकऱ्या करून घेते, मग नंतर तळताना तुम्हाला दाखवते.
हम्म. ओके.
आता भाकऱ्या माझ्या झाल्या. इथे
हम्म.
रवा घेतलाय थोडासा, थोडासा गव्हाचं पीठ, तांदूळाचं पीठ संपलंय म्हणून गव्हाचं पीठ घेतलं.
हम्म.
तर असं काही नाही, गव्हाचं पीठ घेतलं तरी पण कुरकुरीत आपले बोंबील होणार.
हम्म. हम्म.
तर हे सर्व आता एकत्र करून घ्यायचे मस्तपैकी, गव्हाचं पीठ आणि रवा.
हम्म.
आणि आता या तव्यामध्ये मी तेल घालून घेते.
हम्म.
बोंबील पण चांगले मॅरिनेट झालेत मस्तपैकी.
हम्म.
आता हे बोंबील या पिठामध्ये चांगले घोळवून घ्यायचे
हम्म.
आणि मस्तपैकी कुरकुरीत शालो फ्राय करायचे.
हम्म.
बाबलिया, ए बाबलिया, चागुडी आता येईल बघा. मांजरीचा आवाज आला ना म्हणून तिकडे गेला. आला का ग?
हम्म.
आला. कुठं गेलेली बाबुली तू? हा चागू बाबू, तू कुठं गेलेला? जेवायचंय ना? तर हे एक बाजूनी भाजलेत, याला पलटी करून घेऊया. बस मस्त. आणि जरा पण कुठं असे मोडत नाही, अशी पलटी मारायची म्हणजे कोणाच्या अंगावर तेल पण उडणार नाही, टेन्शनही नाही. आणि हे बघा मस्तपैकी कुरकुरीत आता सगळे पलटी करून घेतलेत. तर सर्व बाजूनी चांगले फ्राय होऊ देते. तिखट डाळ, कुरकुरीत बोंबील. तर घेऊ बोंबील बघा,
हम्म.
हे ना गरम आहे, हात भाजला. मस्त. डाळ पण मस्त घट्ट घट्ट झाले. मी डाळ पहिली टेस्ट करते आज. छान झाले बोंबील पण
मसाले ना.
एकच नंबर. सर्वांनी जेवायला या, अगदी मस्त बेत जमलाय. तिखट डाळ, आणि एकदम तिखट नाहीये, थोडंसंच मसाला टाकलेला. तर तिखट डाळ आणि कुरकुरीत bombilfry.
हम्म.
आता मी सगळं कंप्लीट करते आणि चांगला ताव मारते या मच्छीवरती, आता बोंबीलवर.